सध्या मी तीन जुलै रोजी भोपळी लागवड केली. आज दोन महिने बारा दिवस झाले, तरी या दिवसात चार टन एक तीनशे किलो माल निघाला. पहिल्यांदा पाच रुपये व नंतर वाढत वाढत तेवीस रुपयापर्यंत आता रेट मिळाला आहे. त्या रेटमध्ये पहिल्यांदा एक दोन पिशव्या निघत होत्या, आता आपल्याला नाही म्हणलं तर एक पाचशे चारशे किलो माल निघतो एक दिवसात. हा पावणे एकराचा प्लॉट आहे. यामध्ये सहाशे रुपये बसली, चार बाय नऊ अंतर ठेवलं. त्या कमी खर्चात जास्त उत्पन्न.
आणि किती टन झाला आता?
आतापर्यंत चार टन तीनशे किलो असा माल झालेला आहे. रेट तेवीस, शेवट आता चालूला रेट तेवीस रुपये आहे. आणि याचं मार्केट हैदराबादला आपण पाठवतो माल, हा हैदराबादला जातो. तरी पाच रुपये सात रुपये या प्रमाणे गेले तर एक पाचशे किलो निघाला एक दिवसात, तरी पण पैसे राहतात. आणि याला लेबर खर्च नाही, दोघं जण असले तर एका दिवसात तोडायचा होतो.